Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ह्या व्हरायटीत आपण जैविक रामा ॲग्रोटेकचे जैविक खतं वापरलेले आहेत.
दिवसाआड दिवसाआड तोडा होतोय, तर नव्वद किलोपर्यंत तोडा जातोय.
दिवसाआड तोड.
एवढ्या टेम्परेचरमध्ये आज कधी नाही तरी या भागामध्ये कमीत कमी चव्वेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास टेम्परेचर आहे. या टेम्परेचरमध्ये प्रत्येक पिकाला फटका बसलेला आहे. ऊस असेल, भेंडी असेल, टोमॅटो असेल, अदर जेवढे पण आहेत, कोबी, फ्लावर, पण आज त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा एवढा चांगला प्लॉट टिकलेला आहे.
सध्याच्या टेम्परेचरला भरपूर प्रतिसाद भेटला रामा ॲग्रोटेकच्या रासायनिकपेक्षा जैविक खतांना.
मे महिन्यातील भर उन्हामध्ये आपण कुठेही गेलं तरी पाहिलं तरी आज एवढ्या उन्हामध्ये सुद्धा रानामध्ये शेतकरी राबत असतो. कोणत्या ना कोणत्या तरी आशेने एक पीक करत असतो, तर त्याच्यामधून त्याला भरपूर अपेक्षा असतात. पण जे वातावरणाचं संकट आहे, पाऊस असेल, ढगाळ वातावरण असेल किंवा किडीचा जास्त प्रादुर्भाव, रासायनिक खतं वापरल्यामुळे जास्त प्रादुर्भाव वगैरे होतो. नमस्कार, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी अजित सकुंडे, मुरुम गावामध्ये आलेलो आहे. आपण ग्रीन लेडी या भेंडीच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्या भेंडीसाठी आपण रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरलेली आहेत. तर आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की या जैविक उत्पादनाचा त्यांना किती फायदा झालेला आहे. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गौरव रामचंद्र बोंद्रे, राहणार मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आपण ग्रीन लेडी म्हणून ॲडव्हान्टाची व्हरायटी लावलेली आहे. ह्या व्हरायटीत आपण जैविक रामा ॲग्रोटेकचे जैविक खतं वापरलेले आहेत. नॅनोशक्ती, रूट मॅजिक सोडलेलं आहे खालून आणि कीटकनाशक निमकरंज, गटमुटणी वापरतो. आपल्याला आज अप्रतिम रिझल्ट आहे भेंडीसाठी.
आतापर्यंत किती तोडे झाले आता?
आपले आता दहा तोडे झालेले आहेत, दहा ते बारा.
परत तोड्याला कि किती निघते सर?
पर तोडा स स्टार्टला आपल्याला चाळीस पन्नासच येत होता, नंतरून आपलं नऊ ऐंशी नव्वद वर गेलेले आहे.
क्षेत्र किती?
टोटल क्षेत्र शेत आपलं क्षेत्र चौदा गुंठे, चौदा गुंठे क्षेत्र आहे टोटल.
क्षेत्र भेंड चौदा गुंठ्यामध्ये. हं.
चौदा गुंठ्यामध्ये ऐंशी ते नव्वद किलो आपण एक प्रकारे दिसाड दिवसाड दिवसाड तोडा होतोय, तर नव्वद किलो पर्यंत तोडा जातोय.
दिवसाड तोडतो.
आणि आज भेंडीचं बघता आता मार्केट पण चांगलं वाढलेलं आहे आणि महत्वाचं म्हणजे प्लॉट सुद्धा एकदम अप्रतिम आहे. कुठे जरी तुम्ही पाहिला तरी प्लॉट एकसारखा आहे, कोणत्याही प्रकारचं त्याला रोगाने ग्रासलेलं नाही. हा, आणि महत्वाचं म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये आज कधी नाही तरी या भागामध्ये कमीत कमी चव्वेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास टेम्परेचर आहे. या टेम्परेचरमध्ये प्रत्येक पिकाला फटका बसलेला आहे. ऊस असेल, भेंडी असेल, टोमॅटो असेल, अदर जेवढे पण आहेत, कोबी, फ्लावर, पण आज त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा एवढा चांगला प्लॉट टिकलेला आहे. तर रामा ॲग्रोटेकची जैविक खते वापरून शेतकरी तर शेतकऱ्याचा चांगला रिझल्ट आहे वाटतोय त्यांना.
टेम्परेचर बाबतीत काय भाऊ, या टेम्परेचरला काय वाटतं तुला?
सध्याच्या टेम्परेचरला भरपूर प्रतिसाद भेटतोय रासायनिक रामा ॲग्रोटेकच्या रासायनिकपेक्षा जैविक खतांना. सध्याच्या टेम्परेचरला चाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस वर पण जातंय टेम्परेचर इकडे.
त्याचा म्हणजे पुरेपूर
राम रामा ॲग्रोटेकच्या खताचा पुरेपूर फायदा होतो.
हां,
कॅनॉपी कशी आहे तुमच्या भेंडीची?
कॅनोपी म्हणजे भेंडीची साईज, कलर.
भेंडीची साईज पण आपली
दाखवा बा.
म्हणजे आता चार साडेचार पाच वाजलेत, म्हणजे असले भर उन्हात पण क्वालिटी कॅनॉपी टिकून आहे.
क्वालिटी क्वालिटी चांगली टिकलेली आहे.
खर्चाच्या बाबतीत.
हे आहे जैविक अं, ची कमाल, Rama Agrotech.
खर्चाचं.
Rama ॲग्रोटेकच्या जैविकची कमाल.
तर तुम्हाला साधारण चौदा गुंठ्यासाठी रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनांचा किती खर्च आलेला आहे आतापर्यंत?
जास्तीत जास्त दहा हजार, जास्तीत जास्त दहा हजार.
जास्तीत जास्त दहा हजार रुपये.
आणि किती उत्पादन आतापर्यंत तुम्ही काढलं?
उत्पन्न आपण किती काढले असेल आतापर्यंत? जवळपास तुम्ही म्हणताय की एक सात ते आठ तोडं झालेलं आहे. प्रत्येक तोड्याला जरी आपण सरासरी ऐंशी जरी किलो धरले तरी आज मार्केट रेट कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान मार्केट रेट आहे.
पाचशे किलोच्या वर गेलोय,
पाचशे किलोच्या वर म्हणजे गेलेला आहे आसपास. जवळपास वीस ते पंचवीस हजाराच्या वरती उत्पादन निघलेलं आहे आतापर्यंत.
पाचशे किलोच्या उत्पादन झाले.
म्हणजे अजून भरपूर तोडे होणार आहे,
अजून चार जवळजवळ अजून दोन ते तीन महिने चालेल
दोन महिने.
अजून दोन महिने आरामशीर चालेल.
थोडा.
म्हणजे आत्ताच रामा ॲग्रोटेकची खते असेल किंवा जे जेवढं पण खर्च झालेला आहे त्यांचा आत्ताच एवढ्या जवळपास एक चार ते पाच तोड्यामुळे त्यांचा खर्च निघलेला आहे पूर्णपणे. तर तुम्ही रामा ॲग्रोटेकची जैविक खते वापरून शंभर टक्के समाधानी आहे.
समाधानी.
धन्यवाद.